हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. तर मी पण मजेतच आहे. माझी आजची सगळी कामं झाली आहेत, सकाळची कामं उरकून झाली आहेत आणि रुईला शाळेत सोडली आहे. तिचा डान्स कॉम्पिटिशन आहे आणि मी पण तिथेच जाणार आहे. पण त्याच्या आधी मला थोडीशी कामं आहेत, ती कामं पूर्ण करायची आहेत. तर तुम्ही कंटिन्यू पुढे बघत राहा. तर आता आम्ही निघालो आहे. शाळेमध्ये जायला थोडं टाईम आहे, पण त्याच्या आधी आम्हाला एक ठिकाणी जायचं आहे. जरा थोडं काम आहे, ते पूर्ण करायचं आहे. वर चालू. तर तुम्ही कंटिन्यू आमच्यासोबत राहा. बघूया पुढे कसं काय होतं ते. चला तर बघत राहा. तर चला, आता आम्ही निघालेलो आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे चाललो ते. आणि आजचा शेड्यूल खूप बिझी आहे. खूप काम आहेत आजच्या दिवसामध्ये, ती कामं पूर्ण करायची आहेत. तर पुढे बघत राहा.
नाही, मला काय नाही वाटत आहे.
आम्ही आता मिठाई चॉईस करायला आलो आहे, पण कन्फ्युजन एवढं आहे की काही समजतच नाही आहे की काय घ्यायचं. तर आता A1 मधलं आमचं काम झालं आणि आम्ही निघालो आहे. आता पुढे गेल्यावर भेटतो तुम्हाला. चला, बाय. तर आता आपण रुईच्या शाळेमध्ये पोहोचलेलो आहे आणि एंट्रीलाच त्यांनी मस्त अशी रांगोळी काढली आहे. खूप छान आहे रांगोळी. त्यानंतर या आतमधलं डेकोरेशन पण खूपच छान केलेलं आहे. डेकोरेशन मला खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. तर अजूनपर्यंत काय जास्त कोणी पॅरेंट्स वगैरे आले नव्हते, खूप बाळ होते.
तर आता रुईचा डान्स झालाय आणि त्यांची एक्साइटमेंट बघा.
जो आम्ही थोडीशी सेल्फीवाली मजा पण घेतलेली आहे. काय नखरे, काय नखरे. तर आता आम्ही निघालो आहे. रुईचा डान्स झाला आहे आणि त्यांचे फोटोशूट पण झालेलं आहे. निघायला निघालो.
तर आता आम्ही रुईच्या शाळेतून निघालोय. रुईचा डान्स तर झालेला. तर आम्ही आता रिक्षातनं उतरलोय आणि चाललोय घरी. रुई जाम वैतागली आहे. वैतागलीस ना रुई?
बोर झाली आहे.
बोर झाली ती रुई, वैतागली नाही, रुई बोर झाली आहे. तर चला पुढे बघूया आपण कसं काय होतं ते. तर आता आम्ही शाळेतून घरी गेलो, घरी जाऊन फ्रेश झालोय आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललोय चोळे गावामध्ये माझ्या बहिणीला म्हणजे अंकिताला घ्यायला चाललोय आणि अंकिताला घेऊन आम्ही कोपरला जाणार आहे. तर आम्ही कोपरला का जाणार आहे ते तिथे गेल्यावरच तुम्हाला समजेल. तर तुम्ही पुढे कंटिन्यू बघत राहा. तर जाता जाता आम्हाला उसाचा रसवाला दिसला, रुईचा फेवरेट. फेवरेट आहे ना रुई तुझा?
मम्मा लिपस्टिक पण नाही गेली.
तर मग आता आम्ही उसाचा रस पितो, तुम्ही पण या प्यायला. नुसता टाइमपास असतो तिचा.
फायनली.
फायनली आली ना रुई, नुसता टाइमपास. चला आमच्या आता ड्रायव्हरने आम्हाला सोडलंय आणि ते चालले. चला हो, बाय.
घरी आईने स्वामी समर्थांची मूर्ती आणली आहे आणि ती मूर्ती रुईला खूप आवडली.
नंतर टाकणार आहे आवाज.
आता दादाच्या घरी पोचलो आम्ही. बघूया आतमध्ये त्यांचं काय चालू आहे. चपला तर जाम दिसत आहेत. वरती जाऊन तर नंतर आम्ही जरासं थोडीशी मदत केली टचअपला.
कालवा कालवा दादा
विचार करतो विचार.
असा दिसला पाहिजे दादा काहीतरी बघतो बरोबर केलंय नाही केलंय.
यांची सगळी स्वतः मिठाईची टेस्टिंग चालू आहे. बघा सगळ्यांच्या हात कसं पुढं.
मी टेस्ट करून आली.
सिलेक्शन चालू आहे, काय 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 आणायचंय, काय नकोय.
मागच्या वर्षी तोच ठेवलेला.
त्याच्यामध्ये सगळ्या बर्फी आहेत ना, हे सगळे लाडूचे प्रकार.
ताई का सारखं सारखं हात पुढे करते.
सगळ्यात हावरी आहे ही.
हा त्यांच्यापेक्षा आभार वाटतो.
आम्ही व्हिडिओमध्ये सगळं रिअल दाखवतो, फेक काही नसतं. हे बघ, वहिनीने आमच्यासाठी स्पेशल चहा बनवलाय.
आईने बनवलाय.
आईने बनवलाय, पण आम्ही वहिनीचं नाव सांगतो.
तेव्हा तू बिमार पडशील.
चपला पण लावायला लागतील ना.
चपलांचं लावलं मी त्याशी, चपलांना ते पेटीत चाललं.
तर आता मी कोपरला येऊन अचानक मध्ये आमचा राहायचा प्लॅन झाला. म्हणजे मी तर राहणार आहे, पण ही माझी प्रिय सिस्टर.
आम्हाला सुट्टी भेटलेली नाहीये, त्यामुळे आम्हाला आमच्या घरी जावं लागेल.
जुदाई जुदाई.
चला, आम्हाला आम्ही आता चाललो.
तर आता ती चालली आहे, आपण जाणार आहे. आजच्या दिवशी आपण मस्तपैकी माहेरी मजा करणार आहे.
मजा करा, पार्टी करा, कामं करा. काय पाय पकडते? पाय तर सोड, मला निघायचंय. काय काय चाललंय काय?
मी जाऊ चालली का?
काय नाही
ही
का नाही जाऊन देणार?
जाणार?
रुई अंकिताला आता घरी नाही जाऊन देते.
जाऊ चालली.
अरे मग जाऊ नको, मग काय करू?
ना.
ए बाबू उठ, तिला जाऊ दे.
अरे यार, मग तू येते का माझ्या बरोबर घरी?
ना.
अरे पण मला सुट्टी नाहीये. तुझ्या स्कूलला सुट्टी असते, माझ्याकडे स्कूलला सुट्टी नसते. पायाला नको टाकू, चल उठ. अरे उठव रे.
ए बाबू उठ, चल, लेट होते तिला.
तर मामा आलाय खाली ना, म्हणून मी नेक्स्ट टाइम येईन राहायला पक्का.
कुठे?
तुझं सोडायला का?
माझ्या घरी आहे.
तुझ्या घरी?
हा.
तुझ्या घरी जागा देशील का झोपायला?
हा.
ठीक आहे, मग पक्का येईन.
तिला ने जा, खालीपर्यंत सोडायला ने जा.
चल मग, चल माझ्या बरोबर चल मग.
अरे पकड, अरे पकड.
उठ उठ उठ, चल उठ ना मग, बस उठ चल.
रू उठ ना बाबू.
नुसतं ते हसायला हसायला असं बघ बघ, चल कठीण.
खाली जायचं का आपण?
हा.
अरे भाऊ पण आहे.
जा, जा.
चल येते का?
ना.
चल ना.
अरे बसायचं होतं ना, मी मागे बसले.
नाही बस.
थांब ग मम्मा.
आमचे दुसरे ड्रायव्हर आम्हाला घ्यायला आलेले.
एक ड्रायव्हर सोडून गेले, दुसरा ड्रायव्हर दाखव.
हे बघा दुसरे ड्रायव्हर.
असा अवतार झालाय बघा माझा.
आणि हे बघा वरती आमची वेगळी बिल्डिंग आहे.
तर
वरती दाखव मम्मा, वरती दाखव, वरती वरती इथे.
हा बघितली सर.
तर वरती पूर्ण टेरेस वर
अंकिता घरी गेली आहे. थोड्या टायमाने आता आम्ही जेवणार आहे आणि परत दादाकडे जाणार आहे.
आणि वरती
बघूया दादाकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय करतोय आम्ही.
आणि वरती टेरेस आहे.
तुम्ही पुढे कंटिन्यू पुढे बघत राहा कसं काय काय होतंय, आम्ही काय मजा करतोय आणि आम्ही का आलोय कोपरला हे मी तुम्हाला नंतर सांगणार.
आणि ही मम्माची चप्पल. चुप चुप चुप. आणि हे बघा ही रांग.
रात्रीचे 12:45 वाजलेत आणि आमचंही काम चालू आहे, याच्यासाठीच आम्ही कोपरला आलो आहे.
मग अरे एवढा काही इथं काही यावं
दादाकडे माघ महिन्याचे गणपती आहेत आणि त्याच्या डेकोरेशनच्या तयारीसाठी आम्ही इथे आलो आहे आणि हा सगळं प्रिपरेशन चालू आहे
आवाज दिसणार पण नाही त्याला समोर.
आणि त्याचबरोबर गप्पा गोष्टी.
पण तो नंतर कामा येईल,
दीदी हे बघा असं जॉईन
नंतर कामा येईल तो.
आता आम्ही दमलो आहे आणि किती वाजले, 1:30 वाजत आले.
चला बाय बाय.